जालना शहरातील दिव्यांगांच्या मागण्या सोडवण्यासाठी जालना महापालिकेनं संबंधित विभागाकडे मागवला अहवाल. दिव्यांगांच्या मागण्या प्राधान्यानं सोडवण्याबाबत भाऊसाहेब घुगे, अनिल मगदुले, सतीश फतपुरे यांनी महापालिकेला सादर केलं होतं निवेदन. महापालिकेला अहवाल सादर झाल्यानंतर शासन निर्णयान्वये दिव्यांगांना लाभ देण्यात येईल. रामेश्वर घोळवे, प्रशासकीय अधिकारी, जालना महापालिका यांची माहिती. जालना शहरातील दिव्यांगांच्या मागण्या सोडवण्यासाठी जालना महापालिकेनं संबंधित विभागाकडे अहवाल मागवला असल्याची माहिती जालना महापालिकेचे प्रशासकीय अधिकारी रामेश्वर घोळवे यांनी आज दिनांक चौदा जानेवारी रोजी सायंकाळी पाच वाजेच्या दरम्यान दिली आहे. शहरातील दिव्यांगांच्या मागण्या प्राधान्यानं सोडवण्याबाबत भाऊसाहेब घुगे, अनिल मगदुले, सतीश फतपुरे यांनी महापालिकेला याआधी निवेदन सादर केलं होतं. त्यानंतर जालना महापालिका प्रशासनानं संबंधित विभागांना अहवाल सादर करण्याच्या सूचना केल्यात. मुख्य लेखा अधिकारी यांनी दिव्यांग निधीमध्ये पाच टक्के वाढ करण्यासाठी शासन निर्णयान्वये विधी व उपविधींचा अहवाल सादर करावा. कर विभाग प्रमुखांनी शासन निर्णयान्वये घरपट्टी व नळपट्टी शहरातील दिव्यांगांना माफ करता येईल किंवा नाही याचा अहवाल सादर करावा आणि बांधकाम विभाग प्रमुखांनी घरकुल योजनेत शासन निर्णयान्वये दिव्यांगांना प्राधान्य देण्याबाबत, शहरामध्ये दिव्यांगांसाठी पुनर्वसन केंद्राची स्थापना कशी करता येईल याबाबत अहवाल सादर करावा, अशा सूचना जालना महापालिकेनं संबंधित विभागांना केल्या आहेत. जालना महापालिकेला अहवाल सादर झाल्यानंतर शासन निर्णयान्वये दिव्यांगांना लाभ देण्यात येईल, अशी प्रतिक्रिया जालना महानगरपालिकेचे प्रशासकीय अधिकारी रामेश्वर घोळवे यांनी दिली आहे.
जिल्हा प्रमुख भाऊसाहेब घुगे, अं, दिव्यांग आघाडीचे शिवसेना अनिल मगदुले, सतीश फतपुरे यांनी तुमच्याकडे निवेदन दिलं होतं आणि तुम्ही आता काय कारवाई केली त्याच्यावर?
नमस्कार, मी रामेश्वर घोळवे, कर्णधार व प्रशासकीय अधिकारी, जालना शहर महानगरपालिका आणि एन एल एम विभाग प्रमुख, जालना शहर महानगरपालिका. एन एल एम विभागाअंतर्गत आपल्या या जालना महानगरपालिकेच्या मार्फत दिव्यांग कल्याणकारी योजना, त्याच्यानंतर महिला व बालविकासच्या संबंधित योजना, त्याच्यानंतर रमाई आवास योजना, त्याच्यानंतर महिला व बचत गट आणि केंद्र पुरस्कृत योजना आणि राज्य पुरस्कृत योजना आपण कार्यान्वित केल्या जातात. याच्यामध्ये माननीय भाऊसाहेब घुगे, शिवसेना जिल्हा अध्यक्ष, सतीश फतपुरे व मगदुलेजी यांनी व्यक्तिगत स्वरूपात शहरातील दिव्यांग बंधूची समस्या सोडवण्यासाठी म्हणजे अर्ज केलेले आहे. त्या कारणास्तव माननीय अतिरिक्त आयुक्त मॅडम यांनी आदेशित केल्याप्रमाणे आपण प्रत्येक विभागाकडून, विभाग प्रमुखाकडून अहवाल मागितलेला आहे. त्यामध्ये कर विभागात शासन निर्णयान्वये दिव्यांग बंधूंना जसं टॅक्समध्ये काही रियायत किंवा पाणीपट्टीमध्ये काही रियायत देता येतील किंवा नाही, त्या पद्धतीचा अहवाल मागितलेला आहे. त्याच्यानंतर बांधकाम विभागामध्ये पुनर्वसन केंद्र आपल्या शहरात स्थापित करता येईल आणि तसंच रमाई आवास योजना बरोबर पंतप्रधान आवास योजनेमध्ये जास्तीत जास्त दिव्यांग बंधूंना जास्तीत जास्त फायदा कसा होईल या पद्धतीचा अहवाल बांधकाम विभागामार्फत मागितलेला आहे. तसं मालमत्ता विभागामार्फत आपण शहरातील शासन निर्णयान्वये दिव्यांग बंधूंना व्यवसायाकरिता किंवा रहिवासी करता जसे जसे की शासन निर्णय असेल अशा पद्धतीने त्यांना जागेची कशी उपलब्धता होईल अशा पद्धतीचा अहवाल मागितलेला आहे. आणि पाच टक्के निधीमध्ये जास्तीत जास्त प्रमाणात कसं त्याच्यामध्ये बढोतरी करण्यात येईल अशा पद्धतीने माननीय मुख्य लेखाधिकाऱ्याकडून बी अहवाल मागितला आहे. या संयुक्तरित्या आलेला अहवाल माननीय आयुक्त जालना शहर महानगरपालिका यांना सादर केला जाईल. त्यानंतर माननीय आयुक्त साहेब ज्या पद्धतीने निर्णय घेतील त्या पद्धतीने शासन निर्णयान्वये आपल्या शहरातील दिव्यांग बंधूंना भविष्यात लाभ दिला जाईल. हेच सांगणं ह्या म्हणजे व्यवस्थित राहील एवढंच बोलतो.
काय नाव सर आपलं?
मी रामेश्वर घोळवे, एन विभाग प्रमुख, जालना शहर महानगरपालिका, जालना.